सेलू शहरात सध्या विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्वत्र जेवणावळी पार्ट्या झडत आहेत. दारूची देखील रसद पुरविल्या जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तालुक्यात अवैध दारू विक्री देखील वाढली असल्याचे पोलिसाच्या धाडसत्रावरून दिसून येत आहे. सेलू शहरातील मोंढा भागात शुक्रवार 15 नोव्हेंबर रोजी एका लिंबाच्या झाडाखाली सलीम हबीब खां पठाण हा तरुण एका पिशवीमध्ये विदेशी दारू विक्री करताना आढळून आला. पोलिसांनी त्याच्याकडून विदेशी दारूच्या साठ्यासह दुचाकी असा 1,03,040 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी पोलीस हवालदार काशीनाथ मुलगीर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सेलू तालुक्यातील निपाणी टाकळे येथेही संतोष गुलाब गिराम हा इसम अवैध देशी दारू विक्री करताना आढळून आला. त्याच्याकडे 3,330 रुपयाचा दारू साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई नरेंद्र घोडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.